जळकोट येथे JSW संजीवनी हॉस्पिटल व फाउंडेशनच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर. तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे JSW energy आणि JSW foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सरपंच गजेंद्र कदम यांच्या पुढाकाराने मोफत आरोग्य शिबिराचे दिनांक 11 नोव्हेंबर वार मंगळवार रोजी सकाळी 8:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात गावचे माजी सरपंच अशोकभाऊ कदम यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी सरपंच गजेंद्र कदम, ग्रामपंचायत सदस्य महेश कदम, अनिल छत्रे, बसवराज कवठे, कृष्णांत मोरे, चंद्रकांत स्वामी, नितीन माळी, राजकुमार कारले, अमोल आलुरे, शंकर कदम आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये BP, sugar, सामान्य आरोग्य व डोळे तपासणीसोबतच मोफत चष्मे नोंदणी, सर्दी, ताप, घसा, खोकला व तसेच इतर 69 किशोरवयीन मुली आणि महिलांना आरोग्य मार्गदर्शन अशा सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. त्याचबरोबर सोबतच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पात्र लोकांना मोफत औषधे व 129 चष्म्याचेही वाटप करण्यात आले. या शिबिरामध्ये JSW संजीवनी मल्टी हॉस्पिटल, जेलवी, रायगड यांच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाने 252 ग्रामस्थांना विविध आरोग्य सेवा दिल्या. यामध्ये डॉक्टर सागर यादव, डॉक्टर स्मिता पाटील, चिंतराम पाटील, राहुल पाटील, विनीत पाटील, राहुल म्हात्रे, सागर पाटील, सचिन सर यांच्या टीमचे सहकार्य लाभले. ग्रामस्थांनी सदर शिबिराबाबत आणि मिळालेल्या शेगाव आणि उपचाराबाबत समाधान व्यक्त केले. Dharashiv News reporter Vijay Pise, Jalkot.